Hello friends, welcome to Shruti's Kitchen channel. आज आपण बघणार आहोत भरली वांगी. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. इथे आपल्याला लागणार आहे वांगं, दाण्याचा कूट, मालवणी मसाला, मीठ, कोथिंबीर, तेल, पाणी आणि हळद. चला तर मग बघूया रेसिपी. इथे मी अर्धा किलो इतकी वांगी घेतली आहेत. आता आपण ही चिरून घेऊयात. ही असं दोन त्याला चीर द्यायच्यात आणि अशी कापायची आहेत ही वांगी. आणि इथे मिठाचं पाणी घेतलं आहे, त्यात आपण ही ॲड करूयात. असे वांगी चिरल्यामुळे आपल्याला त्यात काही कीड वगैरे असेल तेही समजतं आणि आपल्याला वांगी भरलेली करायची आहेत, म्हणून अशा प्रकारे आपण ही चिरायची आहेत. तर ही सर्व वांगी आपण कापून घेऊयात. नंतर पुन्हा एकदा एक धुवून घ्यायची स्वच्छ. ही अगदी झटपट होणारी भाजी आहे, वाटण वगैरे काही लागत नाही. तर इथे मी 2 छोटे वाटी दाण्याचा कूट घेतला आहे, 2.5 चमचे इतकं मालवणी मसाला घेतला आहे, त्यानंतर 1 छोटा चमचा मीठ, नंतर अर्धा टीस्पून इतकी हळद आणि अर्धा टीस्पून इतकं तेल ह्याच्यात आपण ॲड करूया. तर हे सगळं आपण मिक्सर जे आहे ते एकजीव करून घेऊ. छान मिक्स करायचं. तर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर, धना जिरा पावडरसुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. तर ही कोथिंबीर घालून व्यवस्थित आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये हे एक एक करून हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेऊ. एकदम घट्ट असं दाबून असा मसाला भरायचा. आणि आपण देठं पण ठेवली आहेत, कारण की देठांनासुद्धा चांगला स्वाद असतो, म्हणून देठं वगैरे काढून टाकू नका. तर ही ते तेल मी ऑलरेडी तापायला ठेवलेलं, त्यात आपण एक एक वांगं हे भरून कढईत घालूयात. गॅस कमीच ठेवायचा आहे. आधी सर्व वांगी आपण इथे कढईत ॲड केलेली आहेत. आता ही गॅस फास्ट करून छान परतवून घ्यायची आहेत, म्हणजे हे वांग्याचा जो कलर आहे तो चेंज होईपर्यंत आपल्याला ही छान परतवायची आहेत वांगी, आणि तेही मोठा गॅस करूनच परतवायचे आहेत. चा कलर काही प्रमाणात चेंज झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दाण्याचा जो कुटाचा जो मसाला बनवला आहे, मिक्सचर बनवलं आहे, ते ॲड करूयात आणि पुन्हा एकदा छान असं परतून घेऊया.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी हे वांगी डुबतील इतकंच पाणी ॲड करायचं आहे. तर मला अजून पाणी ह्याच्यामध्ये ॲड करावं लागेल, तर आपण आणखीन पाणी ॲड करूया. हे बघा, तर हे आपण असं 5 ते 7 मिनटं इतकं आपल्याला शिजवावं लागेल. चला आता मग आता झाकण लावून शिजू देऊया. हे बघा, 5 ते 7 मिनटं झालेत आणि मी इथे बघते उकळी छान आलेली आहे, पण वांगी अजून शिजलेली नाहीत, म्हणून आपण पुन्हा एकदा झाकण लावून अजून 5 मिनटं शिजू देऊयात. हे बघा, 5 मिनटं झाली आहेत. आता वांगी छान शिजली आहेत. कोथिंबीर घालून आपण भाजी सर्व करूया. खूपच छान अशी भाजी होते आणि वाटण वगैरे काही गरज नाही आहे आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. तुमच्याकडे दाण्याचा कूट असेल, घरात वांगी असेल, पटकन ही अशी स्वादिष्ट भाजी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की बनवून बघा. Thank you.